बातमी आहे Nashik मधून. Nashik मध्ये हिंदूंच्या मोर्चावर मुसलमानांनी हल्ला केलेला आहे. मुसलमानांनी दुकानं बंद न केल्यामुळे आंदोलकांनी दुकानं बंद करण्यासाठी विनंती केली, मात्र त्याला उत्तर म्हणून हल्ला झालेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात Nashik बंदची हाक देण्यात आली होती. मात्र मुसलमान बहुल प्रदेशामध्ये दुकानं बंद न झाल्यामुळे आंदोलकांनी विनंती केली दुकानं बंद करण्यासाठी आणि त्यानंतर मुसलमानांनी हल्ला केल्याची माहिती समोर येते.
हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरवण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुठलीही इंजुर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाहीये. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थिती त्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.